022 05.
022 022.
हो हो, सॉरी, 86 05
022 022.
022 022.
आज व्हिडिओ आहे ना, तुम्ही दिले अपलोड टाका ना, इलेक्शन कमी तात्काळ ऍक्शन घ्या त्यांच्यावर.
मला त्यांच्या विषयात तुम्ही करा कारवाई, तुम्ही झिरो नाही करा, कंप्लेंट घ्या. ते मी आता विचार त्याला, तुझी कंप्लेंट घेतली का? नाही तर आम्ही तुम्हाला व्हिडिओ देतो, इथे झिरो नाही करा, जाओ तुम्ही त्यांना आणायला. तुमके साहेब.
आम्ही जर साईटवर तक्रार अपलोड केली, तुमच्यापर्यंत कधी येईल?
व्हेरीफाय करतो, व्हेरीफाय करून
समजा तुमच्यापर्यंत त्यांनी पाठवली पोलीस ते आमचे लोक आम्हाला मिळत नाही, त्याला काय
पैसे वाटून आपल्या घरी झोपायला जातो तो माणूस.
हे बरोबर आहे तुमचं. हे हे म्हणतात ना, हे हे यांचं आपल्याला काहीच पटत नाही. पैसे किती वेळ लागतो वाटायला? एका माणसाला पैशाला किती वेळ लागतो?
70-80% एरिया कव्हर केला असेल.
मला एक फोन लावू द्या त्या पोराला. तुम्हाला एवढं दाखवा पत्रकारांना. पत्रकार आहेत का? हॅलो, झाला का तुम्ही गुन्हा दाखल? काय करतो तिथं? हा? अरे जेवण्यापेक्षा दुसरं ठाण्यामध्ये जेवते का PI जेवते तिथं, API जेवते. जे पण तिथं कोण आहे ते त्यांच्याकडे? बाकावर बसवलंय कोण आहे तो PI ठाणे अंमलदार? दे बरं त्यांच्याकडे फोन. जे लोकशाही ज्यादा महत्वाचे रे ते जेवण्यापेक्षा म्हणावं. आम्ही जेवलं नाही, मी डबा इथं मागवलाय. आला का डबा मागवला?
गाडी.
दे दे त्यांच्याकडे, ते राहुल मखरे बोलतो म्हणून नोकरी घालेल म्हणावं त्याची.
भित्रा येऊ ते कोकणी येतच नाही समोर माझ्यासमोर. पोलीसला मी आलो की काय करायला.
ड्युटीवर आहे, कर्तव्यदक्ष अधिकारी आहे, असं कसं?
हप्ता वाढायचा.
आता इंदापूर तालुका हँडल करायचं आहे, 335 बूथ आहेत, तर काय कमी जास्त झालं म्हणजे काय?
अरे मला तुम्ही अटक करणार आहे का? मला मला असं वाटतं की आमच्या एका कार्यकर्त्याला खोट्या मला अटक केली, अजून दोघं तिघं बरेच खोटं केली. माझ्या खोटं कराय का तर मला कळलं जरा मग माझे जरा. अजून तुमचा नंबर 022 022.
रिफ्रेश करा.
त्यांना मिस कॉल देऊ. आता येईल बहुतेक. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो अगोदर, मग साहेबांना पाठवतो.
मीडिया कुठे?
पत्रकार कोण आहे इथं?
पुढे या की राजा तुम्ही पुढे.
शांतता बाळगा, शांतता.
ब्राईटनेस वाढव.
एक मिनिट, एक मिनिट. हा.
पाठीमागून दिसणार कॅमेरा.
मला त्रास होतो ब्राईटनेस. हे पैसे. शांतता ठेवा, शांतता. पाचशे घ्या, पाचशे पैसे घ्या.
अरे चोर है, चोर है, ईव्हीएम मशीन चोर है. अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय? अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय?
भारतीय संविधानानं लोकशाही दिली. लोकशाहीमध्ये निवडणुका दिल्या दर 5 वर्षानं. सरकारनं जर 5 वर्ष व्यवस्थित काम केलं नाही, जनहितार्थ प्रजेच्या हितार्थ काम केलं नाही, तर 5 वर्षानं भारतीय प्रजेला, भारतीय जनतेला, लोकांना, मतदारांना हे सरकार बदलता येतं.
आणि हे सरकार बदलण्यासाठी किंवा निवडणूक घेण्यासाठी एक यंत्रणा बनवलेली असते, ती म्हणजे निवडणूक आयोग. निवडणूक आयोगाकडून घटनेनं, संविधानानं अपेक्षा केली होती की निवडणूक आयोग हा निष्पक्ष, मुक्त आणि पारदर्शक निवडणुका घेईल. परंतु निवडणूक आयोगानं कधीही निष्पक्ष, पारदर्शक, मुक्त निवडणुका घेतल्या नाहीत. मागच्या 10 वर्षामध्ये भाजपचं सरकार इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा घोटाळा करून निवडून आलं, 2019ला निवडून आलं, 2024लाही त्यांचा प्रयत्न सुरू होता, परंतु ईव्हीएममध्ये जास्त टक्केवारीनं फेरफार किंवा हेराफेरी करता येत नाही, म्हणून निवडणूक आयोगातील हरामखोर अधिकाऱ्यांनी जे काही आता निवडणूक यंत्रणा आहे ही फक्त भाजपच्या किंवा भाजप समर्थित पक्षांच्या प्रचारासाठी वापरायचं ठरवलं. यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही बदमाश न्यायाधीश सुद्धा सहभागी आहेत. त्यांनीही ईव्हीएमच्या बाबत जे निर्णय दिले किंवा मागच्या काही वर्षापासून अनेक प्रकरणं निवडणुकीच्या संदर्भातली प्रलंबित आहेत, त्यांनी त्यावरती निर्णय दिलेला नाही. त्याच्यामध्ये नागपूरचं नाना पटोलेंचं प्रकरण आहे, असे अनेक प्रकरणं आहेत की जिथं घोटाळे झालेले आहेत, तरी सुद्धा बारामती मतदारसंघामध्ये हे घोटाळे करून सुद्धा, मताची टक्केवारी वाढून सुद्धा किंवा मध्ये घोटाळा करून सुद्धा सुप्रियाताईंचा विजय निश्चित झालेला आहे. हे ज्यावेळेस अजितदादा पवार यांना किंवा त्यांच्या समर्थकांना समजलं, त्यांनी आज संध्याकाळी उशिरा, म्हणजे 6 तारखेच्या संध्याकाळी, 6 मेच्या संध्याकाळी पैसे वाटायला सुरुवात केली. आमची अपेक्षा होती की ठीक आहे, निवडणूक आयोगच एक हरामखोर आहे, निवडणूक आयोगच एक चोर आहे, इथले नेते असे काही कृत्य करणार नाहीत असं आम्हाला वाटलं होतं. परंतु त्यांनी आज इंदापूर तालुक्यातून जी माहिती आम्हाला मिळते, त्यांनी ठिकठिकाणी पैशाचं वाटप सुरू केलं आहे. इथं इंदापूर पोलीस स्टेशनला येऊन आम्ही एक तास झालं थांबलेलो आहे. त्यांना आम्ही लोकेशन दिलेले आहेत. अनेक ठिकाणचे आम्ही पोलिसांना लोकेशन दिले की इथं पैसे वाटप चालू आहे, खुर्ची टाकून पैशाचं वाटप चालू आहे. एका ठिकाणी तर पोलिसांची गाडी तिथं होती, तिथं पैशाचं वाटप सुरू होतं. पोलिसांनी त्याच्याकडे डोळे झाकले.
चोर है अजित पवार चोर है. अरे चोर है, चोर है, अजित पवार चोर अरे चोर है, चोर है,
निवडणूक आयोग चोर है.
अरे चोर है, चोर है,
निवडणूक आयोग चोर है.
अरे चोर है, चोर है,
ईव्हीएम मशीन चोर है.
अरे चोर है, चोर है,
ईव्हीएम मशीन चोर है.
अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडवर पाय.
अरे पैसे वाटून लोकशाहीचा खात्मा करणाऱ्या या अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडवर पाय.